नमस्कार मंडळी, सर्वांना श्री swamisamarth. सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले असतील आणि नैवेद्य देखील दाखवून झाले असतील की नाही. तर चला आता आपण उद्या आहे ऋषीपंचमी, त्या संदर्भातला व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. नैवेद्य, आरती ह्या सगळ्यांमध्ये थोडासा वेळ पुढे गेलेला आहे, पण काही हरकत नाही, उशिरा का होईना व्हिडिओ येतोय, तुम्ही पहा आणि उद्या ही पूजा जमेल तशी करावी यासाठी आजचा व्हिडिओ आहे, महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत नक्की पहा. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला ऋषीपंचमी साजरी केली जाते आणि हा जो उपवास आहे तो वर्षातून एकदाच केला जातो. आता ऋषीपंचमी कशी साजरी करावी, त्याची पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी ते आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात आधी ऋषीपंचमी हे व्रत का करावं? मासिक धर्मामध्ये कळत न कळत आपल्याकडून काही चुका होतात. तर खरं तर आजकाल मासिक धर्मसुद्धा बऱ्याच महिला पाळत नाहीत. बऱ्याच महिला मासिक धर्मामध्ये सुद्धा सगळा स्वयंपाक वगैरे करतात. त्यामुळे कधी कधी असं होते की घरात कुणी करणार नसेल, मग मासिक धर्मामध्ये आपल्याकडनं आपल्या घरच्यांना आपण खाऊ घालतो, त्याचं पातक, त्याचं पाप आपल्याला लागतं, त्या पापातून आपली सुटका व्हावी आणि त्याचं पातक आपल्याला लागू नये म्हणून ऋषीपंचमी व्रत करायचं आहे. आपण जेव्हा ऋषीपंचमी व्रताची कहाणी ऐकतो त्याच्यामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. आणि खरं तर आपण पतीलाच खाऊ घालतो ते एक पाप नाही करत, तर कधी कधी चुकून देवाला सुद्धा आपली सावली जाते, देवाच्या एखाद्या वस्तूला हात लावला जातो, तर ते सुद्धा आपल्याला दोष लागू नये म्हणून ऋषीपंचमी हे व्रत करायचं. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे व्रत केलं जातं. तुमच्याकडे कुठली पद्धत आहे? कारण असं काही आहे की फक्त सकाळी उपवास करायचा, संध्याकाळी तो सोडायचा असतो. काही ठिकाणी असं आहे की दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता ऋषीपंचमी हे व्रत कोणी करू शकतो? तर ज्या महिलेला मासिक धर्म येतो तिने हे व्रत करायचं असतं. त्याच्यामध्ये विधवा, सवाष्णी असं काही नाही आहे, मुलीसुद्धा हे व्रत करत असतात. पण हे व्रत तुम्ही अगदी संकल्प जर करून करायचं असेल तर ते 5 वर्ष, 10 वर्ष असं करू शकता. किंबहुना जोपर्यंत तुमचा मासिक धर्म आहे तोपर्यंत हे व्रत करावं. नाही शक्य होत तर मग डायरेक्ट तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यावर, म्हणजे मासिक धर्म थांबला असेल आहे ना आपला, नंतर तुम्ही ते व्रत करू शकता. पण काही ठिकाणी असं काही आपल्याला आता आहे की मासिक धर्म चालू आहे आणि तुम्ही ते करावं, तुमचा मासिक धर्म थांबला की नंतर ते व्रत बंद करायचं असतं. आता प्रत्येकाचा हा श्रद्धेचा भाग आहे. बऱ्याच ठिकाणी हे व्रत केले जाते, काही ठिकाणी केले जात नाही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, आपापल्या पद्धतीप्रमाणे हे व्रत करायचं असतं. आता ह्याची मांडणी कशी करायची तर अगदी साधी सोपी मांडणी आहे.
आपण आपल्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनं हा उपवास करायचा आहे. आता मांडणी कशी करायची तर बघा, ही मांडणी आपल्याला सकाळीच करायची असते. तर आपल्याला लागणार आहे तर 7 सुपाऱ्या 7 ऋषींसाठी आणि एक 8वी सुपारी त्यांची पत्नी अरुंधती यांच्यासाठी, आणि विड्याची पानं लागणार आहेत 14 आणि 7 विडे आपल्याला 2-2 विडे ठेवून असे 7 विडे मांडायचे आहेत. इथं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते ना, त्या पद्धतीने तुम्हाला ती मांडणी करून घ्यायची आहे. आणि प्रत्येक विड्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे, सुपारी ठेवायची आहे, म्हणजे 7 विड्यांवर 7 सुपाऱ्या आणि शेजारी गहू ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी 8वी ठेवायची आहे. आणि ज्या 7 सुपाऱ्या आहेत तर त्या कोणाचं प्रतीक आहे तर काश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री असे ऋषींची नावं आहेत. ह्या 7 सुपाऱ्या त्यांच्या नावाने आहेत आणि 8वी आहे ती अरुंधती यांची सुपारी आहे. प्रत्येक सुपारीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचे, धूपदीप दाखवून घ्यायचा आहे आणि वर जो मंत्र दिसतोय तो मंत्र म्हणायचा आणि ही पूजा आपल्याला सकाळीच करायची असते. आता बऱ्याच महिला म्हणतील की आम्हाला गावाला जायचं आहे किंवा काही अडचणी आहेत, काही कामं आहेत, नाही केलं तर चालेल का? काही हरकत नाही. आपण परवाच्याच दिवशी हरितालिकेचं व्रत मनोभावे केलेलं आहे आणि आता लगेच हे दुसरं एक दिवसमध्ये जाऊन दुसरं हे व्रत आहे, तर लगेच नाही तुम्हाला उपवास जमत आहे तर काही हरकत नाही, परत पुढच्या वर्षी करू शकता. म्हणजे एखादं वर्ष जरी तुम्ही हा उपवास नाही केला काही कारणाने तरीही तुम्ही पुढच्या वर्षी हा उपवास करू शकता. कितीही झाले तरी आपला हरितालिकेचा उपवास हा कडकच झालेला आहे आणि आपल्याला तो उपवास असा आहे की मोडायचाच नसतो आणि मोडला की परत करायचा नसतो. पण ऋषीपंचमीच्या उपवासाचं किंवा व्रताचं असं काही नाही. तुम्ही संकल्पयुक्त केलं असेल तर तुम्हाला आवर्जून करावे लागेल आणि तुमचा संकल्प नसेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. आणि बाकी ऋषीपंचमीचं व्रत असं नाही आहे की एकदा धरलं सोडायचं नाही आहे. आणि खरं तर एक दिवसाचा तो उपवास असतो जो वर्षभर आपल्याला, जो मासिक धर्म प्रत्येक स्त्रीला येतो, जो वर्षभर आपल्याला आला आहे, तर त्याचं पातक, त्याचा त्रास आपल्याला कमी होतो म्हणून हे करायचं. मनुष्यजन्म हे आपल्याला आपले कर्म फेडण्यासाठी झालेला आहे. मग ते चांगले आहे किंवा वाईट आहे हे प्रत्येकाचा आपापले ऋण फेडण्यासाठीचा जन्म घेतलेला आहे. तर नक्कीच कमीत कमी 3 वर्ष किंवा 5 वर्ष तरी ऋषीपंचमीचा उपवास करावा. मासिक धर्मात आधीच्या काळी फार वेगळं होतं, पण आता बघा महिलेला 4 दिवस आराम मिळायचा, विश्रांती मिळायची. आता डिलेवरी झाल्यावर 5व्याच दिवशी कामाला लागतो आपण. आधीचा काळ फार वेगळा होता, तेवढी निगा राखली नाही जात, तेवढी काळजी घेतली पण जायची नाही, तेवढी स्वच्छता असायची. आजकाल आपण कितीही प्रयत्न केला ना तरी आपल्याला आपलीच कामं करावी लागतात. आपल्याला घरात सगळं करावं लागतं आणि कुठेतरी त्या धनधान्याला हात लागतो, किंबहुना देवाला हात लागला कधीतरी जातो. आता तुम्ही म्हणाल की ताई आम्ही देवानेच आपल्याला मासिक धर्म दिला आहे, तर तरीसुद्धा कधी कधी दोष आपल्याला लागतो. आणि बघा, आपण मासिक धर्मामध्ये सुद्धा फक्त नामस्मरण करू शकतो, आपण मानसपूजा करू शकतो मनातल्या मनात, पण आपल्यालाही ते देवाला स्पर्श करणं आपल्यालाही योग्य वाटत नाही. म्हणून त्याचं पातक आपल्याला लागू नये म्हणून हा ऋषीपंचमीचा उपवास आहे, व्रत करायचे असते. बघा, जर तुम्ही आता नाही केलं तर तुम्हाला कधी पण 5 वर्ष करा किंवा कधीही बऱ्याच महिला की जो जो ज्यांचा ज्यांचा श्रद्धेचा भाग आहे करतात. असो, आता ही पूजा तुम्हाला ऋषीपंचमीच्या दिवशी सकाळी मांडायची असते आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सगळ्या सुपाऱ्या उचलून घ्यायच्या असतात आणि दुसऱ्या दिवशी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या सगळ्या सुपाऱ्या उचलून घ्यायच्या. बघा, समजा एक गणपती बाप्पांची सुपारी आपल्याला माहिती असते, मग ती आपण सत्यनारायणाला पण वापरतो, गणपतीच्या पूजेला पण वापरतो किंवा कुठल्याही कार्य असेल तर आपण ती सुपारी वापरतो. पण ज्या मुनींच्या सुपाऱ्या आहेत ना ऋषीपंचमीला पूजलेल्या, तर देवकार्याला वापरू शकत नाही. मग त्या सगळ्या सुपाऱ्याच आपण विसर्जन करायच्या आहेत. आणि काही ठिकाणी असं आहे की फक्त उपवास धरला जातो आणि काही ठिकाणी फक्त कहाणी वाचली जाते, मांडणी करत नाही. ती मांडणी करायला अगदी 2च मिनटं लागतात, पण ती मांडणी करत नाहीत, कारण फक्त उपवास धरून काही होत नाही. तुम्ही त्यांची सेवा मांडणी केली पाहिजे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून एक माफी मागायची असते, ती मागून घ्यायची असते. काय फक्त दुसऱ्या दिवशी ते सगळं उचलायचं आणि जे काही तांदूळ आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाका, नाहीतर पक्ष्यांना खायला द्या. असेल जवळपास तुमच्या कुठे पक्षी तर आपले विडे पण आपण ते निर्माल्यामध्ये टाकू शकतो. सुपाऱ्या तुम्हाला निर्माल्यामध्येच टाकायच्या आहेत, पण ज्यांना त्या सुपाऱ्या तशा ठेवायच्या आहेत तर त्या खराब होत नसतील, होणार नसतील तर त्या वर्षभर टिकल्या तर नक्कीच तुम्ही त्या प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून कुठेतरी ठेवा की परत पुढच्या वर्षी तुम्हाला त्या वापरता येतात. प्रत्येक ऋषीचं नाव लिहायचं आणि त्या सुपाऱ्या तुम्ही जतन करू शकता, सांभाळून ठेवू शकता. पण वर्षभर त्या राहिल्या तर खूप चांगलं, नाही तर मग खराब होण्यापेक्षा तुम्ही सरळ ते निर्माल्यामध्ये टाकू शकता. एखाद्या कुंडीतही तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्या जवळपास मोकळी जागा असेल तर तिथे तुम्ही थोडासा खड्डा खणून त्या पुरू देखील शकता. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि नक्कीच ऋषीपंचमीची कहाणी ऐकायची आहे. पवित्र नद्यांमध्ये जाऊन तुम्हाला स्नान करायचं नसेल तर घरामध्ये गंगाजल असेलच ना आपल्या तिकडे, म्हणजे घरातच गंगाजल थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून ते स्नान आपण घरीच करू शकता. नदी तलाव असं काही नाही म्हटलं तर घरात आपण गंगाजल थोडंसं आंघोळीच्या पाण्यात टाकलं की ते गंगेमध्ये स्नान केल्यासारखंच त्याचं ते तेवढे पुण्य आहे. तर अशी आहे ऋषीपंचमीची पूजा. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची मांडणीचं काय करायचं ह्याबद्दलची माहिती. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, छोटासाच आहे, नक्की पहा. आवडला तर नक्की लाईक करा आणि ज्यांना हवा असेल त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जरी एखादी सेवा नाही केली तरीही चालेल, पण ज्यांना उपयोग होईल त्यांच्यापर्यंत जर आपण आपली सेवा पोहोचवली तर त्याच्यासारखं पुण्य दुसरे कोणतंच नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला असंच जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला तर मग केलेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते, तुमचा निरोप घेते. परत नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी सर्वांना श्री swamisamarth.